जय शिवराय मित्रांनो, रात्रीचे 12 वाजून 6 मिनटं झाले आणि आता वाशी मार्केटला आहे. तर मराठा योद्धा म्हणजे मनोज जरांगे पाटील हे पहाटे 4 वाजेच्या आसपास या ठिकाणी येणार आहे. बराच वेळ त्यांना या ठिकाणी यायला होणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बऱ्याच गाड्या आल्यात, तर त्याच्यामध्ये काय काय आणलं लोकांनी त्या गाड्यांमध्ये आपण त्यांना विचारूया. पाठीमागं गाड्या आहे आणि मित्रांनो, या ठिकाणी बरेच TV news चॅनलवाले म्हणा किंवा सोशल मीडिया चालवणारे, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, ट्विटर असेल, जे काय असेल ते सोशल मीडियावाले खूप सारे लोक या ठिकाणी मराठा बांधवांच्या बाईट्स घेण्यासाठी या ठिकाणी येतात. तर आता पाठीमागे गाडी आहे, त्याच्यामध्ये काय आणलं आपण त्यांना जाऊन विचारूया मराठा बांधवांना. तर चला जाऊया.
येऊ नको.
तर नमस्कार भाऊ.
नमस्कार.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
तर कुठून आले तुम्ही?
आम्ही परभणी जिल्ह्यातून आलो, गंगाखेड तालुका आहे, मसला गाव.
आणि या पाठीमागच्या पिकअपमध्ये आले का तुम्ही?
हां, पिकअप आहे आमचे, 3 पिकअप आहेत. आम्ही एकाच गावातून 3-4 पिकअप घेऊन आलेलो आहे.
आणि किती पिकअप
40-50 जण आहेत.
3-4 आहेत, 4 आहेत आणि 50 आहेत, 50.
आणि किती लोक आहेत त्यामध्ये? 50 लोक आहे बघा, 50 लोक आले या पिकअपमध्ये. आणि पिकअपमध्ये काय काय आणलंय तुम्ही?
आम्ही कमी जास्त जेवणाची, राहण्याची सोय, गॅस, पुन्हा कपडे पांघरणं हे सगळं सोय करून आलेलो आहे इथं.
अन्नधान्य लागणार, अन्नधान्य लागणार.
अन्नधान्य धान्य.
थोडं पुढे या बरं, उजेडामध्ये जरा थोडं उजेडात घेतो जरा सर्वांना. आणि रात्रीचे 12 वाजून आता 10 मिनटं झाले मित्रांनो, आणि सर्व जागे, सर्वांचं जेवण झालंय ना? हो, जेवण झालं.
हो, जेवण झालं.
हो, झालं. मस्त योग्य सोय चांगली केलेली आहे.
हां
सोय
हां,
हां
सोय इथं मस्त केलेली आहे ना मराठा बांधवांनी.
सर्वांनी ना?
हां हां इथे या इथल्या
हो, मस्त
वाशीच्या मराठी माणसांनी सोय
मराठा, हां,
नंबर एक सोय केली, घरच्यावानी सोय केली आहे.
लय व्यवस्थित केली आहे.
इथल्या मराठा बांधवांनी भरपूर सोय जेवणाची केलेली आहे आलेल्या मराठ्यांना, आंदोलक मराठ्यांना.
भरपूर जेवण बिवण भरपूर आहे. फळं बिळं सगळे ठेवलेली आहे.
हां,
तर बघा, सर्व मराठा बांधव सांगताय की इथं वाशीकरांनी म्हणजे मराठा बांधवांनी या वाशीमध्ये इतकी चांगली सोय केली का कोणालाही कमी पडू नये आणि कोणीही उपाशी झोपू नये याची काळजी घेतलेली आहे.
हो,
तर तुम्ही काय नाव बोलले तुमचं?
उमाकांत शिवाजीराव शिंदे.
हां, तर आता हे किती दिवस तुम्ही थांबू शकता?
आम्ही इथून आरक्षण घेतल्याशिवाय जाणारच नाहीत आम्ही.
जाणारच नाही. एक महिना लागला तरी एका महिन्यापुरतं अन्नधान्य आणलेलं आहे आणि परत
आम्ही काम करून आलेलो होतो. हा, नाही, 2 महिने
आणि परत पाठीमागून आमचे येणारच आहेत बांधव.
गावाकडून गाड्या यायला आहेत, अन्नधान्याच्या गाड्या गावाकडून यायला लागलेल्या आहेत. हां हां, जाण्याचं तर काही विचारच नाही.
जायचा विषय नाही, इथं थांबायचंच ठरलेलंच आहे, मनातच घेऊनच आलेलो आहेत आम्ही आरक्षण.
हां हां,
तर बघा मित्रांनो, मराठा बांधव सांगतायत की आता आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्येच थांबणार, आम्ही पाटलांना सोडून कुठे जाणार नाही, मनोज जरांगे पाटलांना.
आरक्षण घेऊनच.
तर आणि जर अन्नधान्य जर कमी पडलं तर त्यांनी पुन्हा ते गावावरून बोलवणार आहे, त्याच्यामुळं ते कुठेही इथून आता घाबरणारे नाही आहे.
नाही, राशन पूर्ण तयार आहे, गाड्या तयार आहेत.
कारण की मराठ्याचा इतिहास आहे या पूर्वीचा इतिहासच आहे मराठ्याचा की नाही घाबरणारा.
हां, तिकडे सांगितल्याबरोबर.
बरोबर.
कारण की 350च्या वर्षानंतर हे एकत्र मराठे आलेले.
आणि इतका मोठ्या प्रमाणामध्ये एकजुटीनं मराठा बांधव एकत्र होणे आणि या ठिकाणी येणं, मुंबईमध्ये येणं हे पहिल्यांदाच होतं आहे, पहिल्यांदाच घडतं आहे असं की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये की आत्ता तर हे वाशी मार्केट आहे मित्रांनो, का आता इथं तुम्हाला कदाचित पाठीमागे बरीच मोकळी जागा दिसत असेल, पण ज्यावेळेस 4 वाजेच्या आसपास जेव्हा मनोज जरांगे पाटील या ठिकाणी त्यांचं आगमन होईल त्यावेळेस तुम्ही गर्दी बघा आणि ती तुम्हाला गर्दी दाखवणारच आहे मित्रांनो.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं कोण म्हणताय देत नाही?
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
हम तुम्हारे साथ है.
मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे व्हिडिओ शेअर करत चला सर्वांना. फेसबुकला बघत असाल तर Madhukar Kute follow करा आणि यूट्यूबला बघत असाल तर Madhukar Kute comedy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.